नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. uddhav thackeray यांना ज्या गोष्टीची भीती होती ती अखेर महाविकास आघाडीमध्ये खरी ठरली आहे. ना sharad pawar ना काँग्रेस उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार घोषित करणार आहेत, ना त्यांच्या मागील चर्चामध्ये त्यांना मुख्यमंत्री बनवण्याचे वचन दिले गेले आहे. ज्यांच्याकडे सर्वाधिक आमदार असतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल. उद्धव ठाकरेंना माहीत आहे की त्यांचा पक्ष एम व्हीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येणार नाही. उद्धव ठाकरेंना अपेक्षा होती की मुख्यमंत्री पदासाठी sharad pawar त्यांची मदत करतील, पण आता sharad pawar यांनी त्यांना धक्का दिला आहे. sharad pawar म्हणाले की मुख्यमंत्री पदासाठी कोणता चेहरा असेल हे पहिल्यांदा ठरवायचे आहे की कोणत्या पक्षाला किती उमेदवार निवडून येतील आणि त्यानंतर संख्याबळानुसार निर्णय होईल. त्यांच्या या वक्तव्यामुळे स्पष्ट झाले की काँग्रेस, Shiv sena आणि एन सी पी यांचे महाविकास आघाडीचे गठबंधन निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची घोषणा करणार नाही. उद्धव ठाकरेंना अपेक्षा होती की मुख्यमंत्री पदासाठी sharad pawar त्यांची मदत करतील, पण आता sharad pawar यांनी त्यांना धक्का दिला आहे. sharad pawar म्हणाले की मुख्यमंत्री पदासाठी कोणता चेहरा असेल हे पहिल्यांदा ठरवायचे आहे की कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येतात आणि त्यानंतर संख्याबळानुसार निर्णय होईल. त्यांच्या या वक्तव्यामुळे स्पष्ट झाले की काँग्रेस, Shiv sena आणि एन सी पी यांचे महाविकास आघाडी गठबंधन निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची घोषणा करणार नाही आणि निवडणुकीनंतर जर सरकार बनवण्याची वेळ आली तर ज्याच्या आमदारांची संख्या जास्त असेल त्याला मुख्यमंत्रीपद दिले जाईल. uddhav thackeray हे संख्याबळाच्या गणिताला मान्य करण्यास तयार नाहीत आणि याच कारणामुळे संजय राऊत वारंवार म्हणत आहेत की केंद्रात rahul gandhi आणि महाराष्ट्रात uddhav thackeray यांचा चेहरा असावा, परंतु काँग्रेस आणि sharad pawar यांनी हे साफ नाकारले. uddhav thackeray याच कारणासाठी भाजपला भाजपची साथ सोडून आले होते, कारण ते स्वतः मुख्यमंत्री बनू इच्छित होते. त्यावेळी sharad पवार यांनी त्यांना मुख्यमंत्री बनवले होते, पण आता ते त्यासाठी तयार नाहीत. uddhav thackeray महाविकास आघाडीच्या राजकारणात अडकले आहेत. Shiv sena यू बी टीचे उमे अनेक नेते त्यांच्या मुख्यमंत्री प पदासाठी पाठीशी उभे आहेत. उद्धव ठाकरेंनी म्हटले की काँग्रेस आणि एन सी पीकडे जर कोणता चेहरा असेल तर त्यांनी त्याची घोषणा करावी आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. हे त्यांचं वक्तव्य तिरकसपणाने घेतले गेले. मात्र नंतर झालेल्या वादानंतर Shiv sena यू बी टीचे आमदार संजय राऊत म्हणाले की uddhav thackeray हे माजी मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रात त्यांचा चेहरा सर्वांना मान्य आहे. त्यांनी काँग्रेस आणि एन सी पीकडे मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यास सांगितले. महाराष्ट्रात ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहे. इथे महाविकास आघाडीचे सत्ताधारी महायुतीशी टक्कर होणार आहे. महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आणि अजित पवार यांच्या एन सी पीचा समावेश आहे. महायुतीने देखील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची घोषणा केलेली नाही.
भाजपमध्ये त्यांचा नेता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होण्याची चर्चा सुरू आहे, तर शिवसेनेचे तर Shiv sena एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री मानत आहे. अशा परिस्थितीत महायुतीत कोणाला मुख्यमंत्रीपदासाठी चेहरा बनवले जाईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.